मामा लगे येतं म्हणले. हा
गेल्या वर्षी ह्याच टायमिंगला आणि ह्याच टेकाडावर भेट झाली आणि ह्या वर्षी बी ह्याच टायमिंगला आणि ह्याच टेकाडावर भेट झाली.
हा,
आणि बघा मग कसं काय होय.
जय हरी माऊली.
हा, तुम्हाला इतक्या गुदगुल्या होत असतील की तुम्ही घरी म्हणून तुम्हाला वाटत असेल कव्वा दिंडीत जाईन. कुणाचं काम नाही मित्रांनो, ती फक्त आमचंच काम आहे. दिंडी करायचं कुणाचं काम नाही. हा हा, अशी लय म्हणणारी आहे. होय, चला तुम्हाला धावतो लाईव्ह बघा आता.
हा,
थोडा वेळ जरा असं टोपी देतो तुम्हाला. आहे आपल्याकडे मस्त टोपी आहे. खाली जाऊन ना
कसं करूया?
होय ना, आता चालू आहे.
झालं, संपलं. मागं दिंडी येते म्हणून
संपलं.
माग एक राहिली आता. तेव्हा एक बघा, सोपान काय दिंडी आहे बघा किती लांब आहे.
आडवं नाही जमत. हा, तेवढं जावा नाही तर समाजावर नाही बका बका येते लाईव्ह ठेवीत नाही. मागाशी ठेवायला पाहिजे होतं, डोक्यातच नाही आलं.
ट्रक आली मध्ये.
थांबा. मग काय म्हणता, कस काय वाटतंय?
एक नंबर, एक नंबर. वारीचा आनंद येऊन बघा लागतोय, बसून बघा चालत नाही.
आहा, वारीचा आनंद कुणाला बी घेता येत नाही दोस्तांनो.
हा, येत नसतो. इथं आल्यावर कळतो वारीचा आनंद काय आहे.
हा बघा, आम्ही तोंडल्या बोलल्याच्या टेकाडावरती वर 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 तोंडल्या बोलल्याच्या वरती टेकाडावरती कसं चाललंय बघा. हो का, आता इकडं गेलेली तर अजून माऊली आणि अजून बघा पाठीमागणे येतात, तुम्हाला धावतो. आणि बघा बारामतीकर बी आहेत बरं का आपल्या बरोबर. काय नाव म्हणले तुमचे?
कृष्णा.
अरे वा कृष्णा. बघा आम्हाला इतकी माणसं भेटत्यात, नादच नाही करायचा का हो?
<laughs>
आता किती होत्या?
तुम्ही आता
लय होती.
आ <laughs> लय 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 भेटते ती.
फेमसच एवढे इथं.
हा बरं चला असू द्या, कोण कमेंट काय म्हणतंय का, बरं असू द्या. चला आता धावतो तुम्हाला पाठीमागे एक दिंडी आली. आणि आता काय नाही दोस्तांनो, एक आपल्या अमेरिकेच्या साहेबांनी आपल्याला पाण्याची वाटप करायला लावली होती, तर एक पिकअप आपण वाटलं. बघा कागद पडल्यात खाली. बघा आपली मामाची रिक्षा आहे ना, हा रिक्षा आहे. बघा आता पाठीमागनं अजून माऊली लोक आल्या, तुम्हाला धावतो. आता लेट झालं खरं, मागाशी लाईव्ह करायला पाहिजे होतं, पण असू द्या काय नाही अडचण. आता एवढा शॉर्ट तुम्हाला धावतो थोडासा, बघत राहा. चला महाराज, काय
एकच नंबर झालं सगळं, पाणी बिणी वाटप झालं आणि आता तोंडल्या बोंडल्याच्या टेकडा मस्त पैकी अगदी हवेशीर बसलोय आता.
पदशीर ना?
ए एकच नंबर सगळं.
थांबा आता ह्यांना धावतो थोडस.
संत सोपान काका महाराजांची पालखी बरं का. त्यातला आता नजारा धावतोय तुम्हाला थोडासा फक्त. या पाठीमागच्या त्यांच्या बी दिंडीमध्ये पाठीमाग 100, 150 दिंडी आणि रथाच्या पाठीमागं 150 आणि रथाच्या पुढं 150. विनोद दादा, विनोद दादा पाटील, जे हरी तुम्हाला नमस्कार. काय झालं माहिती का, सोपान काकाची दिंडी आखी पुढे गेली आणि रेंज नाही आली. आता रेंज आल्यामुळं म्हणलं थोडंसं आपलं व्हिडिओ काढावं. बघा चला असू द्या. काय म्हणता मग? बघा लाईव्ह दिसतंय का तुम्हाला? बघा दिसतंय ना? रेंजमुळं लय प्रॉब्लेम आहे बघा. बघा आता पाठीमाग बघा पुढं गेले हो सगळे, दिसतंय का बघा त्या बोर्डापाशी बघा. भागवतला सरकार जे हरी. हॅलो मामा, जे हरी तुम्हाला पण. हा बघा आम्ही आलो इकडे टेकडा बघा, तोंडले बोलल्याच्या टेकडावरती आलोय दोस्तांनो. काय करता बघा माऊलीचं चाललंय. बाबा दादा काय चाललंय तुमचं मग, बरं आहे का? हा नमस्कार नमस्कार, जे हरी. आता काय झालंय माहिती का, जास्त म्हणजे पुढे गेली ना सगळी दिंडी आणि रेंज काय नव्हती, मग त्याच्यामुळं आता सागर दादा नमस्कार तुम्हाला. हो का पुढे गेली हो दिंडी, जरा रेंज नसल्यामुळं प्रॉब्लेम झाला. हो का इकडे पुढं लय मगाशी लय गर्दी होती, माझ्या लक्षात नाही आलं, पण आहेत अजून बी दिंडी आहेत दोघा पाठीमागनं हळूहळू हळू. ही सोपान काकाची पालखी हा, पाठीमागं 100 दिंडी, पुढं 100 दिंडी. सोपान काकाची नाही का सासवडची सोपान काकाची. आणि मामाचा व्हिडिओ असतात, व्हिडिओला सगळं आपण टाकलेलं आहे. मामाच्या व्हिडिओला सबस्क्राईब लाईक जरा करा थोडंसं, म्हणजे वारी तुमची पण घडन माझ्या हिशोबाने, बरोबर आहे का नाही? भरपूर लोकांच्या आपण मुलाखती घेऊन टाकलेल्या इथं. प्रत्येकाला म्हणजे कसं होतं, तुमच्या जवळचे कोण असलं लांबचे कोण असलं तर तुम्हाला. सागर दादा काय म्हणता? जे हरी तुम्हाला. महाराज की जय, की जय. हा तुम्हाला सांगतो, अकलूज ते पुणे सोलापूर रोडवरती नाही का तोंडलं बोललं, तिथं दोन्ही पालख्या एकत्र होत्यात, त्या उद्याच्याला होत्यात. आणि तुकाराम महाराजाची पालखी पाठीमागं आहे, आज बोरगावमध्ये मुक्काम आहे तुकाराम महाराजाच्या पालखीचा. आणि ही पालखी सोपान काकाची पालखीच्या दिंडी आहेत, पाठीमागचे 100 आणि पुढचे 100. अहो मागाशी इतकी गर्दी होती, इतकं दावायचं मस्त माझ्या मनात होतं, पण रेंज काय चाला ना. आणि आता शिकवा का रेंज आली तर आता इथल्या दिंड्यात कसं आहे, छोट्या छोट्या म्हणजे पाठीमागच्या राहिलेल्या समजा 80-85 नंबरच्या दिंड्या राहिलेल्या आहेत. दोघा या चालल्या ती आता.
तर चला असू द्या. अगं आता सगळं पुढे गेल्यात आणि विषय असा झालाय, तो का तिथं दादा बसलाय पलीकड. तो का ही रिक्षा आपली मस्तपैकी. रामकृष्ण हरी माऊली. निकम दादा हाय तुम्हाला, हाय नमस्कार. काय म्हणता? शिंगारे पाहुण्यांना ओळखता का तुम्ही? कोण कोण ओळखतंय शिंगारे पाहुण्यांना? कोण कोण ओळखतंय आमच्या शिंगारे पाहुण्यांना? कमेंट.
मामा हाय का ओळख?
हा.
ओळख आहे का?
मग ओळख नाही तर कशी या?
आम्हाला तर ओळखतंय बघा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. ओळखतंय का?
रुपाली ताई तुम्हाला रामकृष्ण हरी जे हरी. जरा बोला, तिकडे नका जाऊ.
कुठं?
तुम्हीच बघ आता. कस काय मला मामाचं चॅनल आवडतात का, व्हिडिओ आवडतात का? तिकडे नका जाऊ.
रामकृष्ण हरी माऊली. कसं काय वाटतंय मामाचा चॅनल? आणि बघतील बघतील, मॅसेज साठवून ठेवलाय, बरोबर आहे. तर एवढे मॅसेज, एवढे गर्दी, कुणाचा मॅसेज बघायला वेळ मिळणार नाही मामाला. ओ महाराज बोला, या इकडं ते मामा.